नमस्कार, मी तात्या चव्हाण, यवत, अ, माऊली कृषी सेवा केंद्र. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो त्रेसष्ट नऊ सतरा. चालू क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये शे पिकावरचा वाढलेला रासायनिक खताचा खर्च आणि मजुरीवरचा खर्च वाढल्यामुळे शेती परवडत नाही. त्याचप्रमाणे अ, शेती जर परवडायची असेल तर उत्पादन खर्च कमी अ, करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी जर सेंद्रिय उत्पादनांचा रासायनिक खताबरोबर वापर केला तर खूप मोठ्या प्रकारे फायदा होऊ शकतो. याचं जिवंत उदाहरण आज आपण अ, राहुल अवचट आणि मनोहर अवचट यांच्या तोंडून ऐकून ऐकणार आहोत. नमस्कार सर, तुमचं संपूर्ण नाव सांगा,
नमस्कार. मनोहर लक्ष्मण अवचट, यवत, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
गाव, मो- मोबाईल नंबर.
शहात्तर सहासष्ट त्र्याहत्तर चौतीस सोळा.
सर, एकंदर जे ऊसाला आपण औषध दिलं होतं हे साधारण अ, एक- एकंदर क्षेत्र किती आहे?
हम्म. सव्वा एकर आहे.
अ, मग ह्या ऊसाला तुम्हाला तुम्हाला क्षेत्र दिलं होतं, याच्या अगोदर या क्षेत्रामध्ये असा ऊस निघाला होता का?
नाही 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 पन्नास टनाच्या आसपासच चालायचं.
आज म्हणजे पूर्ण सा- तुमच्या क्षेत्रामध्ये एकंदर निघायचं.
हां हां
एकंदरीत ऊसाचं क्षेत्र किती आता आहे?
हे सव्वा एकर आहे.
सव्वा एकर आहे. आजपर्यंत ह्या ऊसात अं, किती ऊस तुटून गेलेला आहे?
एकशे दहा टन कालपर्यंत.
हा, आणि ठीक साधारण आज अजून किती ऊस निघेल?
अजून तीस टनाच्या पुढंच आहे.
हा, ठीक आहे. म्हणजे तुम तुमचा अंदाज आहे का शंभर टनापेक्षा जास्त ऊस निघू शकतो?
आरामशीर पाच दहा टन जास्तच निघणार आहे.
मित्र, यांच्या शेतामध्ये आर पी एस शहात्तर आणि बॅक्टोरिच किट खालून पाण्यासाठी सोडण्यात दिलं होतं.
हम्म.
त्याचप्रमाणे गोरिच प्रोम अ, अ, प- प्रोम हे त्यांना दिलं होतं अ, खतामधून टाकण्यासाठी, आणि अ, गोरिच प्रोमची स्लरी पण सोडण्यासाठी दिली होती. त्याच्यामुळे यांना खूपच सुंदर झाला आहे. मित्र, आपण पाहू शकता की जो ऊसाची जाडी आहे ही साईज एक इंची पाईपासारखी आहे आणि साधारण ह्या ऊसाला पंचेचाळीस कांड्या आहेत.
साईज दशी नाही,
एकंदर तुम्ही म्हणजे जे शे- हे पदार्थ मी तो प्रोडक्ट तुम्हाला वापरण्यासाठी दिले, याच्यामुळे शेतीला फायदा होऊ शकता. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
बिंदास वापरायचं.
ठीक आहे, thank you.
हम्म.
जय Dhanwantari.
जय Dhanwantari.